लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाले. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाला. होय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. adititatkare महाराष्ट्राच्या महिला व बाल कल्याण मंत्री यांनी काही दिवसांपूर्वीच अशी अपडेट दिली होती की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 20 फेब्रुवारीपर्यंतच योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आणि त्याच दृष्टीने महायुती सरकारने पावले उचललेली आहेत. पोस्टाच्या बँकेसह या निवडक 12 बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा झालेला आहे. पैसे जमा झाल्याबद्दल तुम्हाला मेसेज आला का? कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची महत्त्वाची अपडेट मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता 3000 रुपये कोणत्या बहिणींना मिळाले आणि कोणत्या महिलांना 1500 रुपये मिळाले ते देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक बघा. एकही महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही ह्याची दक्षता घ्या. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती अगदी वेळेत तुम्हाला ह्या चॅनलद्वारे मिळत राहणार. मित्रांनो, नुकतीच एक महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे की अजितदादांनी, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी 3500 कोटींचा चेक महिला व बाल विकास विभागाला दिलेला आहे आणि ह्या दिलेल्या निधीमुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आठवा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या निवडक 12 बँकांमध्ये आठवा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याकरिता लागणारा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. तेव्हा मित्रांनो, शेवटी आठवा हप्ता सुरू झालेला आहे. बहिणींना बँक खात्यामध्ये 3000 रुपये तर काही बहिणींना 1500 रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता कोणत्याही क्षणी तुमच्या मोबाईलवर मेसेज येणार, तुमच्या बँक खात्यामध्ये 1500 जमा झाले किंवा 3000 रुपये जमा झाले अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला लगेचच प्राप्त होणार आहे. पण मित्रांनो, कोणत्या महिलांना 1500 रुपये जमा होणार, 3000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार ह्याबाबत आपण लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून ज्या महिलांना दरमहा हप्ता मिळत आलेला आहे त्या महिलांना आता 1500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. मात्र अशा देखील अनेक महिला होत्या ज्यांना एकतर डिसेंबरचा हप्ता मिळाला नव्हता किंवा जानेवारीचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये वर्ग झालेला नव्हता. अशा महिलांकरिता आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासोबतच जे पैसे त्यांचे थकीत होते, एखाद्या हप्त्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नसतील ते पैसे देखील सोबतच आलेले आहे. तेव्हा मित्रांनो, ज्या महिलांना काही थकीत पैसे मिळायचे बाकी असतील त्यांना फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासोबतच ते पैसे मिळालेले आहेत. तेव्हा मित्रांनो, अशा महिलांना 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळालेले आहेत. तर मित्रांनो, काही महिला अशा देखील आहेत ज्यांच्या बँक खात्यामध्ये अगदी 4500 रुपये सुद्धा जमा झालेले आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता, जानेवारी महिन्याचा हप्ता आणि सोबतच लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये एकत्रितरित्या जमा झालेला आहे. आता तुम्हाला देखील पैसे जमा झाल्याचा मेसेज प्राप्त झाला आहे का? कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा.
मित्रांनो, जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 14 जिल्हे निवडण्यात आलेले आहे. या 14 जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता वर्ग केला जाणार आहे. जर ह्या 14 पैकी एका जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी असाल तर तुमच्याकरिता ही एक आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. मित्रांनो, ह्या जिल्ह्यांची यादी एकामागून एक मी अशी तुम्हाला वाचून दाखवतो. पहिला जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, दुसरा जिल्हा आहे अकोला, तिसरा जिल्हा आहे अमरावती, चौथा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, पाचवा जिल्हा आहे बीड, सहावा जिल्हा आहे भंडारा, सातवा जिल्हा आहे बुलढाणा, आठवा जिल्हा आहे चंद्रपूर, नववा जिल्हा आहे पुणे, दहावा जिल्हा आहे गडचिरोली, 11वा जिल्हा आहे गोंदिया, 12वा जिल्हा आहे हिंगोली, 13वा जिल्हा आहे जळगाव आणि 14वा म्हणजेच या यादीतील शेवटचा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, पुन्हा एकदा ही यादी मी तुम्हाला वाचून दाखवतो, अगदी लक्षपूर्वक ऐका. पहिला जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, दुसरा जिल्हा आहे अकोला, तिसरा जिल्हा आहे अमरावती, चौथा जिल्हा आहे औरंगाबाद, पाचवा जिल्हा आहे बीड, सहावा जिल्हा भंडारा, सातवा जिल्हा आहे बुलढाणा, आठवा जिल्हा आहे चंद्रपूर, नववा जिल्हा आहे धुळे, दहावा जिल्हा आहे गडचिरोली, 11वा जिल्हा आहे गोंदिया, 12वा जिल्हा आहे हिंगोली, 13वा जिल्हा आहे जळगाव आणि 14वा म्हणजेच यादीतील शेवटचा जिल्हा आहे जालना. तर मित्रांनो, ह्या 14 जिल्ह्यांची पहिल्या टप्प्याकरिता निवड करण्यात आलेली आहे. ह्या पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, नुकतीच महायुती सरकारने ही एक यादी जाहीर केली आहे. जिल्ह्यांची ही यादी प्राधान्यक्रमानुसार ठरवण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्हे, दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यातील जिल्हे अशा या प्रकारे महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांना विभागण्यात आलेले आहे. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 10 जिल्हे निवडण्यात आलेले आहे, ज्यातील पहिला जिल्हा आहे यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे वाशिम, तिसरा जिल्हा आहे वर्धा, चौथा जिल्हा आहे ठाणे, पाचवा जिल्हा आहे सोलापूर, सहावा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, सातवा जिल्हा आहे सातारा, आठवा जिल्हा आहे सांगली, नववा जिल्हा आहे रत्नागिरी आणि दहावा म्हणजेच दुसऱ्या यादीतील शेवटचा जिल्हा आहे रायगड. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्याकरिता जे जिल्हे निवडण्यात आलेले आहे ती यादी पुन्हा एकदा मी तुम्हाला वाचून दाखवतो. पहिला जिल्हा आहे यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे वाशिम, तिसरा जिल्हा वर्धा, चौथा जिल्हा ठाणे, पाचवा जिल्हा आहे सोलापूर, सहावा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, सातवा जिल्हा आहे सातारा, आठवा जिल्हा आहे सांगली, नववा जिल्हा आहे रत्नागिरी आणि दहावा जिल्हा आहे रायगड. मित्रांनो, पहिल्या दोन टप्प्यातील जिल्ह्यांची यादी आपण जाणून घेतली. आता उर्वरित जिल्हे ज्यांचा समावेश ह्या दोन टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये करण्यात आला नाही त्यांची निवड तिसऱ्या टप्प्याकरिता करण्यात आलेली आहे. तिसऱ्या टप्प्यातील जिल्हे म्हणजे कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी आणि पुणे. मित्रांनो, तिसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी पुन्हा एकदा नीट लक्षपूर्वक ऐका.
तिसऱ्या टप्प्यामध्ये कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी आणि पुणे या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. सोबतच मित्रांनो, 12 बँकांची यादी देखील महायुती सरकारने जाहीर केली आहे. या 12 बँकांमध्ये सर्वप्रथम योजनेचा 8वा हप्ता जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ह्या 12 बँकांमध्ये पोस्टाच्या बँकेचा देखील समावेश आहे. तेव्हा ज्या महिलांचे बँक खाते ह्या पोस्टाच्या बँकेत आहे त्यांना देखील काळजी करण्याचं कारण नाही. आणि ह्यासोबतच म्हणजे पोस्टाच्या बँकेसोबत या इतर 11 बँकांमध्ये जर तुमचे बँक खाते असेल तरी देखील तुम्हाला काळजी करण्याचं कसलंच कारण नाही. या 11 बँकांमध्ये Canara Bank, Union Bank, Axis Bank, HDFC Bank, Bank of India, Indian Overseas Bank, State Bank of India, Kotak Mahindra Bank, ICICI Bank, IndusInd Bank आणि येस बँक या 12 बँकांचा समावेश आहे. मित्रांनो, तुमचे बँक खाते कोणत्या बँकेत आहे ह्याबाबत कमेंट करून मला नक्की सांगा. आणि सोबतच Ladki Bahin Yojana सुरू झाल्यापासून आतापर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये एकूण किती रक्कम जमा झाली, कोणत्या महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये येऊ शकला नाही ह्याबाबत देखील तुम्ही अगदी सविस्तरपणे कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. तसेच मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये गॅसचे पैसे आलेत का? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गतचा लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला की नाही? या योजनेद्वारे 2500 रुपये 3 गॅस सिलेंडरची सबसिडी तुमच्या बँक खात्यामध्ये आले की नाही त्याबाबत देखील मला नक्की सांगा. कारण मित्रांनो, अशा देखील अनेक महिला आहेत ज्यांना हा लाभ अजूनपर्यंत आलेला नाहीये. अनेक अशा महिला आहेत ज्या अजूनही लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र तर आहेत, मात्र त्यांना काही हप्ते आलेले नाहीये. त्यांची काही चूक नसताना देखील त्यांना हे पैसे मिळालेले नाहीये. या महिलांनी बँकेची KYCची प्रक्रिया पूर्ण केली, सोबतच DBT enable आहे, त्यांच्या आधार कार्डाचे सीडिंग यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहे, सोबतच बँक खात्याला मोबाईल क्रमांक देखील लिंक आहे. बँक अकाउंटमध्ये जितके मिनिमम बॅलन्स मेंटेन ठेवावे लागते ते त्यांनी ठेवलेले आहे, मात्र तरी देखील काही महिन्यांचे हप्ते त्यांना अजून देखील मिळालेले नाहीये. अशा महिलांमध्ये जर तुमचे नाव येत असेल तर तुम्ही देखील कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तुमच्या समस्येबाबत सगळ्यांना कळायला हवे, जेणेकरून ह्याबाबत लगेचच काही हालचाली करता येतील. मित्रांनो, अजितदादा पवार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. ते म्हणाले की आता अपात्र महिलांची काही खैर नाही, कारण त्यांच्यामुळे अशा महिलेला लाभ मिळू शकत नाहीये ज्यांना खरंच ह्या पैशांची गरज आहे. होय मित्रांनो, नुकत्याच झालेल्या एका पत्रकार परिषदेत अजित पवारांनी महायुती सरकारची भूमिका अगदी स्पष्टपणे मांडली आहे. ते म्हणाले की आमच्या सरकारने आता छाननी प्रक्रिया अगदी जोरात सुरू केलेली आहे. RTO कडून तसेच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून देखील आम्ही डाटा मागवलेला आहे आणि अशा अनेक महिलांची नावे उघड झाली आहे ज्या या योजनेकरिता अपात्र आहेत. योजनेच्या निकषांमध्ये बसत नसताना देखील त्यांनी या योजनेचा फॉर्म भरला आहे. सुरुवातीला छाननी प्रक्रिया इतकी कडक नव्हती. जास्तीत जास्त महिलांचा समावेश या योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये करण्यात आला. असे म्हणता येईल की एक प्रकारे आम्ही राज्यभरातील महिलांवर विश्वास ठेवला की जर त्या ह्या योजनेच्या निकषांमध्ये बसत असतील तरच त्या ह्या योजनेचा फॉर्म भरतील. मात्र अनेक महिलांनी आमचा विश्वासघात केल्याचे पुढे आले आहे. अनेक महिला ज्या या योजनेच्या निकषांमध्ये बसत नाहीत तरी देखील त्यांनी योजनेचा फॉर्म भरला आहे.
त्यांचा फॉर्म ॲक्सेप्ट झाला आणि आतापर्यंत योजनेचे पैसे, योजनेचे हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये अगदी वेळेत जमा झाले. 10,500 रुपये अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. मात्र आता छाननी प्रक्रिया अगदी जोमात सुरू करण्यात आलेली आहे आणि अशा महिलांना वगळण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. अशा महिलांना यापुढे योजनेद्वारे एकही हप्ता, एकही हप्त्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाहीत. तसेच अशा महिलांना ब्लॅकलिस्टमध्ये सुद्धा टाकण्यात आलेले आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ अशा महिलांना यापुढे घेता येणार नाही. मित्रांनो, सोबतच अजितदादा असे देखील म्हणाले की ज्या महिलांच्या घरी फोर व्हीलर वाहन आहे त्यांना देखील ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. RTO कडून जेव्हा आम्ही डाटा मागवला तेव्हा अशा महिलांची नावे देखील उघड झाली आहे ज्यांच्या स्वतःच्या नावे किंवा घरातील एखाद्या सदस्याच्या नावे फोर व्हीलर वाहन रजिस्टर आहे. मित्रांनो, ह्या कंडिशनमधून ट्रॅक्टर वगळण्यात आला असला तरी देखील अशा बहुसंख्य महिला आहेत ज्यांच्या घरी फोर व्हीलर वाहन आहे, मात्र तरी देखील ते लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत येतात. मात्र त्यांची नावे देखील आता लगेचच वगळण्यात येणार आहेत. पण मित्रांनो, हा जो निकष आहे की जर तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर वाहन असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, ह्या निकषावर आता राज्यभरात सर्वत्र टीका केली जात आहे. कारण अनेकांचे असे म्हणणे आहे की घरामध्ये फोर व्हीलर असणे याचा अर्थ ते घर श्रीमंत आहे असा होत नाही. शेतमालाची वाहतूक करण्याकरिता, मालाची ने-आण करण्याकरिता अनेक घरी जुन्या पद्धतीचे फोर व्हीलर वाहन असते. मात्र तरी देखील अशा घरातील महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळू शकणार नाहीये. तेव्हा हा निकष म्हणजे एक प्रकारे आमच्यावर होणारा अन्यायच आहे असे अनेक महिलांचे म्हणणे आहे. मित्रांनो, ह्या प्रकरणावर तुमचे काय मत आहे? फोर व्हीलरचा हा निकष योग्य की अयोग्य? तुमचे मत कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेवर महायुती सरकारने एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या महिला योजनेचे निकष पूर्ण करत नाहीत त्यांना शिक्षा होणार अशा प्रकारचा हा निर्णय आहे. याबाबत सविस्तर आपण आता जाणून घेऊया. मित्रांनो, एक महत्त्वाची अशी अपडेट पुढे आलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या आता आणखीनच कमी होणार आहे. मागच्याच महिन्यामध्ये तब्बल 5 लाख महिला ह्या योजनेमधून बाहेर पडल्या. त्यातील बहुसंख्य महिला अशा होत्या ज्यांचे वय हे 65 वर्षांहून पुढे गेले. तर अनेक अशा देखील महिला होत्या ज्या एकाच वेळी दोन दोन योजनांचा लाभ घेत होते. त्यामधील संजय गांधी निराधार योजना ही एक प्रमुख योजना होती. तसेच मित्रांनो, अशा देखील अनेक महिला होत्या ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या पुढे होते. काही महिला तर अशा होत्या ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 10-12 लाखांच्या देखील पुढे होते. अशा सर्व महिलांना योजनेतून वगळण्यात आलेले आहे. उत्पन्नाच्या माहितीसाठी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची म्हणजेच आयकर विभागाची देखील मदत घेतली जात आहे. एकंदरीतच काय की लाडक्या बहिणींसाठी ही बातमी धक्कादायक ठरणार आहे. आता वार्षिक 2.5 लाख रुपयांच्या उत्पन्नाचा हा जो क्रायटेरिया आहे त्याच्याबाबतची छाननी अद्याप सुरू करण्यात आलेली नाहीये अशी देखील अपडेट पुढे आलेली आहे. मात्र लगेचच म्हणजेच येत्या आठवड्याभरातच ह्या निकषानुसार छाननी प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे आणि अशा महिलांना लगेचच योजनेच्या लाभापासून वंचित ठेवले जाणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आकडेवारी असे सांगते की डिसेंबर महिन्यामध्ये एकूण लाभार्थी महिलांची संख्या 2 कोटी 46 लाख इतकी होती. मात्र छाननी प्रक्रिया सुरू केल्यानंतर महिन्याभराच्या आतमध्येच या लाभार्थी संख्येमध्ये 5 लाखांनी घट झाली. ही संख्या आता 2 कोटी 41 लाख इतकी झाली आहे. मात्र आता पुन्हा एकदा RTO आणि आयकर विभागाकडून डाटा मागवल्यानंतर पुन्हा एकदा छाननी प्रक्रिया वेगाने जोर घेणार आहे. आणि मग आता पाचच काय, तर त्याहून चौपट पाचपट महिला देखील योजनेतून बाहेर पडू शकतात, अशा प्रकारची धक्कादायक अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो, ह्या प्रकरणावर तुमचे काय मत आहे? ही जी छाननी प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे ह्याबद्दल तुमचे काय मत आहे? कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.